नाशिकमधून बातमी आहे. नाशिक जिल्ह्यामधील कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात घसरले आहेत. गेल्या पंधरा दिवसामध्ये आठशे ते हजार रुपयांनी कांद्याचे दर पडले आहेत. सध्या कांद्याला तेराशे ते पंधराशे रुपये इतका भाव मिळतोय. केंद्र सरकारने कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी केली आहे. निर्यात शुल्क रद्द न केल्यास आगामी काळात कांद्याचे आवक वाढून दर अजून कमी होण्याची भीती आहे.
केंद्र सरकारने कांद्याचं निर्यात शुल्क आहे तत्काळ शून्य करावं आणि अलीकडच्या काळामध्ये जर बघाल तर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात कांद्याची रब्बी हंगामातील लागवड असल्याने येणाऱ्या दिवसामध्ये अजून आवक वाढणार आहे. आज जर आपण बघाल तर मागच्या पंधरा दिवसामध्ये हजार ते आठशे रुपये प्रति क्विंटल कांद्याच्या दरात घसरण झाली आणि या घसरणीला जर थांबवायचं असेल, दरामध्ये शेतकऱ्यांना अधिकचं काय वाढ मिळवून द्यायची असेल तर केंद्र सरकारने तत्काळ निर्यात शुल्क जे आहे शून्य करावं आणि त्याचबरोबर निर्यातीला आता जास्तीत जास्त निर्यात होण्यासाठी सबसिडी द्यावी, अनुदान द्यावी अशी मागणी आम्ही आता कांदा उत्पादक संघटनेकडून सरकारकडे करत आहोत.
आज जर बघितलं तर कांदे साधारण तेराशे ते सोळाशे रुपये चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी आवक जास्त आहे. त्यानंतर प्रत्येक राज्यामध्ये त्यांचे लोकल माल चालू असल्यामुळे आपल्याकडची मागणी कमी झालेली आहे. त्यानंतर एक्सपोर्टमध्ये जर आपण बघितलं तर निर्यात शुल्क जे वीस टक्के चालू आहे ते कमी करणे, कमी जर झालं तर एक्सपोर्ट पण हे पूर्ण पूर्वीप्रमाणे सुरळीत होईल आणि निश्चितपणे दोन रुपये शेतकऱ्यांना भाव मिळेल जास्त.